प्रचार संपला, मतदानही झालं. आता कोणी काहीही बोललं तरी त्याचा परिणाम हा काही उद्याच्या निकालांवर होणार नाहीये. तेव्हा काही विषयांवर खुलके खुलके बोलायला हवं असं मला वाटतं. सगळ्यात पहिला विषय हा vasaivirar नालासोपारामध्ये जे पैसे वाटपाचं नाटक रंगलं त्यावर बोलायचं आहे मला. मित्रो, वसई तालुका हा जेव्हा ठाणे जिल्ह्यातला एक तालुका होता, या भागात जेव्हा महानगरपालिका नव्हती, सिडको इथलं नगरविकासाचं प्रकाशन पाहत होती, सांभाळत होती, तेव्हापासून सामाजिक संघटनेचा राजकीय पक्ष बनलेला बहुजन विकास आघाडी नावाचं जे काय आहे त्या आघाडीचं इथं एक हाती वर्चस्व आहे. समाजवादी विचारांचे अनेक नेते या परिसरात वेगवेगळ्या प्रश्नांच्या माध्यमातून आपल्या समोर आले. हरित वसई ते दहशतमुक्त वसई अशा वेगवेगळ्या मुद्द्यांवर इथल्या निवडणुका गाजलेल्या आहेत आजवरच्या. दशकभराआधी उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघाचा भाग असलेला हा तालुका अगदीच विकासापासून वंचित वगैरे असं काही नाही आहे, पण जो काही विकास झाला आहे त्याला भ्रष्टाचाराची किनार जरूर आहे. vasaivirar आणि भाई ठाकूर हे अतूट असं नातं आहे, त्याबद्दल सहसा कोणी उघडपणे बोलत नाही. आताशा भाईंनी निवृत्त जीवन जगायचं ठरवलेलं आहे, त्यामुळे त्यांच्या नावाचा सतत उल्लेख करणेही चुकीचं मानलं जातं, पण त्यांचं या तालुक्यातलं अस्तित्व हेच फार मोठं ॲसेट आहे बहुजन विकास आघाडी या राजकीय पक्षासाठी आणि अगदी सामान्य विरारकरांसाठी देखील भाई हे फार मोठं नाव आहे. अनेक जण अनेक जण आजही भाईंच्या अस्तित्वाच्या छत्रछायेखाली स्वतःला सुरक्षित समजतात. भाई राजकारणात उतरले नाहीत, पण त्यांचे बंधू hitendrathakur इथले आमदार आहेत, ज्यांना आप्पा म्हणून ओळखलं जातं. आप्पांचाही तेवढाच दरारा विरारमध्ये आहे. आप्पांचा परदेशातून शिकून आलेला मितभाषी असा पुत्र kshitijthakur, kshitij ठाकूरही आमदार आहे इथला. बहुजन विकास आघाडीनं तब्बल तीन दशकं या तालुक्यावर एक हाती राज केलेलं आहे. तीन तीन आमदार, मग त्या जोरावर एक खासदारही निवडून आणला. पण या मंडळींना सत्ताधारी म्हणून vasaivirar मधल्या अकराळ विक्राळ वाढणाऱ्या कॉन्क्रीटच्या जंगलाला आणि त्यासोबत वाढलेल्या लोकसंख्येला सामावून घेणाऱ्या नागरी सुविधा मात्र उपलब्ध करून देण्यात प्रचंड अपयश आलेलं आहे. या विरोधात कुणी उघडपणे बोलत नव्हतं, किंबहुना आजही बोलत नाहीत. त्यामागची कारणं मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. खासदार निवडून येण्यासाठी त्या मतदारसंघातले आमदार निवडून आणावे लागतात, तसंच आमदार येण्यासाठी नगरसेवक हातात लागतात. या तीनही पातळ्यांवर बहुजन विकास आघाडी आजवर सरस ठरत आली होती. पालिकेत जवळपास सत्त्याण्णव टक्के नगरसेवक यांचेच. वसई, नालासोपारा आणि बोईसर हे तीन विधानसभा मतदारसंघ, या मतदारसंघातले आमदार यांचेच. यांच्या जीवावर बळीराम जाधव नावाचा एक खासदार मागे एकदा निवडून आला होता बहुजन विकास आघाडीचा. या एक हाती वर्चस्वाचं कारण अजून एक आहे की इथला विरोधी पक्ष हा नेहमी आप्पांसोबत नुरा कुस्ती खेळत आलेला आहे.
लुटूपुटूचा विरोध दाखवून हे लोक निवडणुका लढत, पण त्या हरण्यासाठीच. विरोधकांना पालिकेतली सब कॉन्ट्रॅक्ट्स देणं, त्यांना आपलं अंकित करून ठेवणं, म्हणजे एकदा का नाक मुठीत आलं की ते कधीही तोंड, ते म्हणजे अजून थोडंसं जोरात दाबलं की तोंड उघडायला सोपं. तुम्ही परवाच्या त्या पैसे वाटप नाट्यात एक तातडीची प्रेस कॉन्फरन्स झालेली पाहिली असेल. त्यात hitendrathakur चक्क आपल्या विरोधी उमेदवाराला असं विचारत होते, सांगू का तुमच्याकडे किती सब कॉन्ट्रॅक्ट्स आहेत पालिकेची? बरं, ही झाली सब कॉन्ट्रॅक्ट्स. मग मूळ कॉन्ट्रॅक्ट्स कोणाकडे आहेत? तर ती आहेत खुद्द बहुजन विकास आघाडीच्या बगलबच्चांकडे. असा हा साटेलोटे व्यवहार vasaivirarमध्ये आजवर चालत आलेला आहे. पण अलीकडे बहुजन विकास आघाडीच्या एकाधिकारशाहीला आव्हान द्यायला काही लोक पुढे येत आहेत. अँटी इन्कम्बन्सी, सत्ताधाऱ्यांच्या विरोधातला असंतोष, नागरी सुविधांचा बोजवारा आणि दळणवळणाची तोकडी साधनं यामुळे जे बाहेरून आलेले चाकरमानी विरारकर झालेत आता ते हैराण झालेले आहेत. त्यांच्या असंतोषाला फुंकर घालण्यास सुरुवात झालेली आहे. दोन हजार एकोणीस साली नालासोपारा मतदारसंघातून क्षितिज ठाकूरांच्या विरोधात एन्काउंटर फेम प्रदीप शर्मा यांना शिवसेनेनं रिंगणात उतरवलं होतं. या उमेदवारीला ताकद पुरवली होती तेव्हाचे नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे यांनी. शर्मा यांचं दुर्दैव हेच की त्यांना युतीतल्या मित्रपक्षानं तेव्हा दगा दिला. होय, मी जाणीवपूर्वक हे विधान करतोय की भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी नालासोपारा आणि बोईसर या पालघर जिल्ह्यातल्या दोन्ही जागांवर सेनेच्या उमेदवारांना अजिबात मदत केली नव्हती. आगरी समाजातल्या एका मोठ्या नेत्याला देखील वरून आदेश आले होते की शिवसेनेच्या उमेदवाराला मदत करू नका. हा दगाफटका युतीमधूनच झाला. तरीही प्रदीप शर्मांनी स्वतःच्या यंत्रणा कामाला लावून चांगलीच हवा निर्माण केली होती. ही लढत चुरशीची होणार हे स्पष्ट दिसत होतं, पण शेवटच्या तीन दिवसात सगळा गेम फिरला. शर्मांनी केलेलं एक विधान, त्या विधानाचा विपर्यास करून त्यावरून भावनिक आवाहनांचा मारा बहुजन विकास आघाडीकडून सुरू झाला. बविआच्या महिला नेत्या माजी महापौर आणि सौभाग्यवती प्रवीणा hitendrathakur या शेवटच्या क्षणी प्रचारात उतरल्या. एक मोठा सेटबॅक तिथं निर्माण झाला. मग आला मतदानाचा आदला दिवस. दिवस तर सरला, पण रात्री प्रदीप शर्मांचे कार्यकर्ते रात्रीच्या गुप्त बैठका करत हिंडत असताना बविआच्या कार्यकर्त्यांना सापडले. त्यांच्या गाड्यांमध्ये रोकड होती असे आरोप झाले. पण त्याआधी इथं मोठा राडा झाला. सगळ्या गाड्या फोडण्यात आल्या. शर्मांच्या कार्यकर्त्यांनाही फोडलं गेलं आणि इथं सरतेशेवटी दहशत कोणाची हे दाखवण्यात बहुजन विकास आघाडीचे लोक यशस्वी ठरले. जे विरोधक मोठ्या धीरानं एकवटून, जे धीर एकवटून ठाकूरांच्या विरोधात लढत होते, त्यांचं अवसान गळपटलं. सामान्य मतदारही सायकोलॉजिकल प्रेशरमध्ये आला की इथं राहायचंय तर यांच्याशी पंगा घेऊन कसं चालेल.
शिवसेनेचे कार्यकर्ते विखुरले गेले. दुसऱ्या दिवशी बूथवर बसायला देखील लोक सापडेनात आणि तिथेच निकाल लागला. किंबहुना बदलला. बदल घडवायला निघालेले प्रदीप शर्मा अवघ्या बेचाळीस हजारांच्या मतानं पराभूत झाले. एकोणीस कट टू दोन हजार चोवीस, एकोणीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस सकाळी अकरा वाजता विरारच्या विवांता हॉटेलमध्ये भाजपचे केंद्रीय नेते vinodtawde काही लोकांना पैसे वाटताना सापडलेत आणि त्यांना बहुजन विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी त्याच हॉटेलमध्ये डांबून ठेवलंय, अशा बातम्या चॅनल्सवर झळकल्या. आता या घटनेवर उलटसुलट प्रतिक्रिया त्यानंतर सलग दोन दिवस बाहेर आल्या, आपण ऐकल्या. विवांता हे भाजपच्या लोकांचं आवडतं हॉटेल. तिथे लोकसभेलाही मोठ्या प्रमाणात भाजपचे पदाधिकारी, नेते, कार्यकर्ते उतरलेले होते. छोटे मोठे वॉर रूम्सही याच हॉटेलमध्ये थाटले होते. मग तेव्हा या हॉटेलवर कोणी धाड टाकली नाही. पण आज नेमके तावडे तिथे असताना खुद्द kshitijthakur आणि थोड्या वेळानं आप्पा hitendrathakur कसे काय बरं पोहोचले? यावर हितेंद्र ठाकूरांनी जे वादग्रस्त विधान केले तेच मूलतः भाजपमध्ये अंतर्गत कलह निर्माण करण्यासाठी कारणीभूत ठरले. मला भाजपच्याच एका मोठ्या नेत्यानं टीप दिली की vinodtawde इथं पाच कोटी घेऊन आले, आप्पांचं विधान होतं. मग सुरू झाला गदारोळ, शंका कुशंकांचा खेळ. तावडेंचा कोणीतरी गेम केला, गेम केला तर मग तो कोणी केला? आता तावडे हे मुख्यमंत्री पदाच्या रेसमध्ये होते आणि त्यामुळे त्यांचा पुन्हा पत्ता कट केला गेलाय वगैरे वगैरे अशा चर्चांना उधाण आलं. पण भाजपच्या प्रत्येक मोठ्या नेत्यांना, खुद्द विनोदजींनी, तावडेंनी सुद्धा ही जी काही शक्यता आहे ती नाकारली. देवेंद्रजींची प्रतिक्रियाही बोलकी होती. तावडेंचे जुने सहकारी, अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेमधले त्यांचे सहकारी चंद्रकांतदादा पाटील, ते सुद्धा म्हणाले की जो माणूस दहा वर्ष घरदार सोडून प्रचारकाच्या भूमिकेत देशभर वणवण फिरला असेल तो असं वागणारच नाही. hitendrathakur किंवा मीडियानं उडवलेल्या वावड्या ज्यात पाच कोटी वाटले असं म्हटलं जातंय, पण प्रत्यक्षात एफ आय आरमध्ये त्या हॉटेलमध्ये नऊ लाख एकोणनव्वद हजार रुपये सापडले. एवढे पैसे तर विधानसभेचा उमेदवार खर्चात सहज दाखवू शकतो. मग यात गैर असं काय होतं? पण पतंगबाजी खूप झाली. पण hitendrathakur, kshitijthakur आणि त्यांच्या बहुजन विकास आघाडीने जवळपास चार तास vasaivirar ठप्प करून काय सिद्ध केलं? नपेक्षा त्यांनी जे केलं त्यातून काय साध्य केलं? तर मित्रो, संपूर्ण निवडणूक प्रचारात गो स्लो स्टाईलने काम करणाऱ्या ठाकूर कंपनीनं मागच्या टर्मसारखी पराभवाची चाहूल पुन्हा एकदा ऐकली होती. तरुण आमदार kshitijthakur हे आजवर शांत, संयत आणि कमी बोलणारे असा लौकिक त्यांचा, पण त्यांच्या चेहऱ्यावर हा पराभव दिसत होता. ते प्रचंड आक्रमक होऊन या प्रकरणात पुढाकार घेताना दिसले त्या दिवशी. पण सरते शेवटी मानलं पाहिजे बविआला, त्यांना कोणाची टीप होती की नव्हती हे तुर्तास बाजूला ठेवूयात, पण त्यांनी लास्ट मोमेंटला पुन्हा एकदा माइंड गेम खेळला, हे महत्त्वाचं आहे. त्यांनी आपली ताकद दाखवून दिली. भाजपचा एक केंद्रीय नेता मोदी, शहा यांच्यानंतर किंवा जे पी नड्डा यांच्यानंतर ज्यांचं नाव घेतलं जातं vinodtawde, असा कद्दावर नेता एका हॉटेलला चार तास अडकवून ठेवणं ही काय खायची गोष्ट आहे? परत तिथंच तावडे आणि उमेदवार rajannaik यांच्या उपस्थितीत सुदेश चौधरी नावाच्या यांच्यासारख्या एका ज्येष्ठ नेत्याला बेदम मारहाण करणं. सुदेश चौधरी एकेकाळी ठाकूरांचे सहकारी, महानगरपालिकेच्या स्थायी समितीचे ते सभापती होते अनेक वर्ष. स्थायी समितीचा अध्यक्ष, सभापती म्हणजे काय असतं व्यवहार ज्ञान ते तुम्हाला माहिती आहे. चौधरी हे bahujanvikasaghadi सोडून गेल्यानंतर बविआमध्ये एक प्रकारची अनरेस्ट, चुळबुळ सुरू झाली होती. अनेक नगरसेवक, पदाधिकारी ज्यांना ठाकूरांचा पक्ष सोडायचा होता किंवा सोडायचा आहे ते धीर एकवटायला लागले होते. पण आपल्या विरोधात जो जातो त्याचे काय हाल होतात हे परवा चौधरींना मारहाण करून आप्पांच्या कार्यकर्त्यांनी दाखवून दिलं. दुसरं म्हणजे संपूर्ण मतदारसंघावर इम्पॅक्ट कसा पडला तर भाजपचा एक मोठा नेता स्थानिक हुल्लडबाजांकडून ओलीस ठेवला गेलाय, पण त्याला एस्कॉर्ट करायला पोलीस फोर्स हतबल ठरले. पोलीसच सांगतात आप्पा तुमच्या गाडीतून त्यांना घेऊन जा. भाजपचे सोकॉल्ड चाणक्य, सोकॉल्ड डोकेबाज, सोकॉल्ड जिगरबाज असे जे नेते, पॉवरफुल नेते, हे तावडेंना तातडीनं सोडवण्यात असमर्थ ठरले. भाजपच्या कार्यकर्त्यांना बेदम मारहाण झाली. तुम्ही कुणाच्या जीवावर उडताय? वेळप्रसंगी तुमच्या मदतीला कोणीच येऊ शकत नाही, कारण वसईत सत्ता फक्त आप्पांची, हे पुन्हा एकदा सिद्ध झालं. मागच्या वेळेला दोन हजार एकोणीस साली प्रदीप शर्मांना जसं प्लसवरून मायनस केलं गेलं, एक माइंड गेम खेळला गेला, धाक दपटशा दहशत माजून लोकांना संभ्रमित केलं गेलं, तेच यावेळेसही झालं. मागच्या वेळेस एकटी शिवसेना होती, त्यात एकटे प्रदीप शर्मा होते, भाजप त्यांच्यासोबत नव्हतीच. पण यावेळेस वसई आणि नालासोपारा या दोन्ही मतदारसंघात भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांसाठी चांगलं वातावरण होतं. परिवर्तनाची आस लावून बसलेल्या अनेक मतदारांनाही rajannaik आणि स्नेहा दुबे असे हे दोन चांगले पर्याय सापडले होते. पण शेवटच्या दिवसात खेळला गेलेला माइंड गेम पुन्हा आपलं काम करून गेलाय. किमान भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये तरी परवा घबराट निर्माण झालेली दिसली. जिथं तुमचा पक्ष औषधालाही सत्तेत नाही, तिथं सत्तेत येण्याची जी संधी चालून येते ती संधी नाकारणारे किंवा दुसऱ्याचा गेम करण्याच्या नादात पक्षहिताचा बळी देणारे लोक जर भाजपमध्ये असतील तर vasaivirar जिंकणं हे एक दिवास्वप्नच ठरेल.
मित्रो, vasaivirar हे एक उदाहरण आहे, नमुना आहे. महाराष्ट्रात असं कित्येक ठिकाणी थोड्याफार फरकानं हे घाणेरडं राजकारण खेळलं जातं. असो, उद्या या दोन्ही जागांवरचा निकाल येईल तेव्हाच आपण या माइंड गेमचा खरंच इम्पॅक्ट पडलाय का याबाबत बोलणारच आहोत. काही झालं तरी या दोन्ही मतदारसंघात भाजपसाठी वातावरण मात्र चांगलं होतं. ते बदललं नसेल तर निकाल चांगलाच लागेल. या सकारात्मक नोटवर मी तेच थांबतो. आपण पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar D G nine. धन्यवाद, नमस्कार.